औरंगाबादहून लोक येतील सहलीसाठी.
बाहेर काय म्हणताय? ॲट्रॉसिटी कायदा आम्हाला लागू करा म्हणून म्हणून तुमच्या पिढ्याचा इतिहास पाहा आधी काय तर.
हे ना.
अक्षय, कसं करू मग आपण? असं अक्षय म्हणून तसं.
हां, बोला, कोण बोलतो?
आज जालना येथे अखिल भारतीय शिवराज्य महोत्सव समिती जास्त संख्येने या तीनशे एकावन्नव्या राज्य सोहळ्याला हजर राहावे ही राज्य सोहळ्याच्या समितीच्या सदस्य नात्याने मी विनंती करत आहे. पुढील कार्यक्रम पाच तारखेपासून पाच जून दोन हजार पंचवीस रोजी साडेतीन वाजता राजमाता जिजाऊ साहेब यांच्या समाधीचे अभिवादन करून राजवीर सोहळ्याची प्रारंभ प्रारंभ पाचाड येथून सुरू होत आहे. या या राज्य सोहळा युवराज संभाजीराजे छत्रपती महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. तरी या ऐतिहासिक सोहळा हा आपण सर्व शिवभक्तांनी याला उपस्थित लावून आपलं मनोबल तसेच समाजाचं मनोबल तसेच शिवरायांचं मनोबल तर हे सर्व घेऊन आपल्या सर्वांनी हजर राहावे.
दरवर्षीप्रमाणे रायगड येथे शिवराज्याभिषेक सोहळा होत असतो आणि आपल्या जिल्ह्यामधून हजारो शिवभक्त जात असतात आणि या शिवभक्तांचे आपण म्हणजे तिथे आपल्या स्वयंसेवक असेल ती जबाबदारी आपल्या जिल्ह्याला समितीने दिलेली आहे आणि ह्या जबाब जबाबदारीकरता आपण शंभर स्वयंसेवक आपण जालना जिल्ह्यातून आपण रायगडला घेऊन जात आहोत आणि हजारो शिवभक्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण ति- तिथं उत्सव साजरा करण्यासाठी जाणार आहोत.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. दरवर्षीप्रमाणे यावर्षी छत्रपती शिवरायांचा तीनशे बावन्नावा राज्याभिषेक सोहळा दुर्गराज किल्ले रायगड इथे पार पडत आहे. तरी इथे ज्यावेळेस शिवकालीन राज्याभिषेक सोहळा ज्या ज्या प्रकारे झाला होता त्या प्रकारे शिवराज्याभिषेक सोहळा याही वर्षी सर्व महाराष्ट्रातल्या सर्व देशाला दाखवण्यासाठी युवराज छत्रपती संभाजीराजे जे छत्रपती शिवरायांचे तेरावे वंशज आहेत, त्यांनी असा निश्चय केलेला आहे की ज्यावेळेस शिवकाळात जसा राज्याभिषेक सोहळा पार पडला त्याचप्रमाणे आताही तो राज्याभिषेक सोहळा पूर्ण जगासमोर करण्याचा निर्धार त्यांनी केलेला आहे. तर त्यासाठी त्यांना प्रतिसाद म्हणून त्यांना त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आम्ही जालन्याच्या जालना जिल्ह्यातील सर्व शिवभक्तांना असं आव्हान करतो की आपण दरवर्षी राज्याभिषेक सोहळ्याला जात असतो, पण एक पर्यटन म्हणून आपण जातो, तर तिथं गेल्यानंतर एक शिवभक्त म्हणून जे आपलं स्वतःचं श्रमदान करण्याचा जो आपल्याला छोटासा खारीचा वाटा भेटलेला आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला यावर्षी शिवराज्याभिषेक सोहळा समितीने तिथं अन्नछत्र, जो अन्नछत्र आहे त्या अन्नछत्राची कामगिरी आपल्याला दिलेली आहे, म्हणजे जालना जिल्ह्याला दिलेली आहे. तर जालना जिल्ह्याच्या प्रत्येक शिवभक्तांनी म्हणजे मी मा माध्यमाच्या माध्यमातून जे माध्यमातून मी सांगू इच्छितो तुमच्या माध्यमातून की जे काही येणार आहे त्यांनी शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या सदस्यांशी संपर्क साधून जे काही आयडेंटिटी कार्ड वगैरे असतील त्या पाच तारखेला सकाळी दहा वाजता दुर्गराज किल्ले रायगडाच्या पायथ्याशी त्यांना आयडेंटिटी कार्ड देण्यात येईल. आयडेंटिटी कार्ड दिल्यानंतर जे काही स्वयंसेवक येतील त्यांना आपण रोपवेने जाण्याची व्यवस्था तिथं करणार आहोत, जेणेकरून त्यांना पायी चढून जाण्याचा जो वेळ आहे तो पण वाचेल, म्हणजे तो पण होईल. आणि जो शिवराज्याभिषेक सोहळा आहे तिथे पाच तारखेला त्याचा प्रारंभ होत असतो दुपारी तीन वाजता, ज्या टायमाला छत्रपती युवराज संभाजीराजे जे छत्रपती शिवरायांचे तेरावा वंशज आहेत ते आणि चौदा वंशज युवराज युवराजपुत्र शहाजीराजे छत्रपती हे महासाहेब जिजाऊंना पाचड येथे अभिवादन करून इथून अभिवादन करून चित्त दरवाजा चित्त दरवाजातून गडपूजन होतं, गडाच्या पहिल्या पायरीचं पूजन होतं. गडाची पायरीची पहिल्या पायरीचं पूजन करून छत्रपती शा संभाजीराजे व युवराज पुत्र छत्रपती शहाजीराजे छत्रपती हे गडाच्या पहिल्या पायरी पायरीचं दर् पूजन करून चित्त दरवाजातून गड चढायला प्रारंभ करतात. गड चढवायला प्रारंभ झाल्यानंतर म्हणजे गड चढायला प्रारंभ झाल्यानंतर चार वाजता महा नाणे नाणे दरवाजातून महादरवाजाचं पूजन होतं. महादरवाजाला इथं एक आपण तोरण बांधतो.
मोबाईल काय
ज्या टायमाला म्हणजे छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला त्यावेळेस घटाचा म्हणजे नारळ जे नारळाचं जे तोरण आहे ते नारळाचं तोरण तिथं बांधलेलं होतं. त्या तोरण बांधून महाराज महाराज छत्रपती संभाजीराजे आणि युवराजपुत्र शहाजीराजे हे गड चढायला प्रारंभ होतो. त्याच्यानंतर वरती आल्यानंतर होळीच्या माळावर इथे मर्दानी खेळ मर्दानी खेळ आणि पारंपरिक पद्धतीचे जितके आपले शस्त्र असतील त्या शस्त्राचं कसं फिरवायचं, कसं प्रशिक्षण आणि युद्धकला सादर होत असते. त्याच्यानंतर युद्धकला सादर झाल्यानंतर होळीच्या माळावर आई शिरकाईचं मंदिर आहे. आई शिरकाईच्या आई मंदिराचं तिथं जागरण गोंधळाचा कार्यक्रम असतो. जागरण गोंधळाचा कार्यक्रम झाल्यानंतर वारकरी संप्रदायाकडून जगदीश्वराच्या मंदिरात संध्याकाळी कीर्तन आणि भजन याचाही कार्यक्रम असतो.
रामा बाबा.
राहुल, हा ह्याचं काढायचं काय मला?
अं, पाटील, एक एक आव्हान करायचं, ज्या जे जे जाणार आहेत त्यांना या अंबड चौफुलीवर स्टिकर उपलब्ध होईल.
बरं,
स्पीकर गाड्यावर ना ते बाईट मध्ये करून टाका ना.
साहिल सर, साहिल सर, एक मिनिट, साहिल.
बरं.